एकीची वज्रमूठ अभिजित तायशेटे यांच्या सोबत असू द्या. मधुरिमाराजे छत्रपती. पिरळ येथे विविध विकास कामांचा शुभारंभ व सत्कार सोहळा. लोकसभा निवडणुकीमध्ये श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना दिलेले पाठबळ व एकीची वज्रमूठ येणाऱ्या निवडणुकीत अभिजित तायशेटे यांच्या पाठीशी असू द्या, असं प्रतिपादन मधुरिमा राजे यांनी पिरळ येथे आयोजित खासदार फंडातून विविध विकास कामांच्या उद्घाटन शुभारंभ व सत्कार सोहळा या प्रसंगी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शामराव पाटील हे होते. हा कार्यक्रम महादेव मंदिर चौक, पिरळ, तालुका राधानगरी येथे पार पडला. त्या पुढे म्हणाल्या, येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये चांगले उमेदवार निवडून आणूया. राधानगरी तालुक्यातील काँग्रेस नेते, कार्यकर्ते खूप चांगले काम करत आहेत. चांगल्या कामाच्या जीवावर आपल्याला कोणीही हरवू शकणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमात गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे, विशाल कोंडेकर, विशाल पाटील, संदीप पाटील आदींनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमात राधानगरी तालुका काँग्रेस कमिटी व विविध पदावरती निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा यावेळी मधुरिमा राजे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास तालुका काँग्रेस अध्यक्ष हिंदुराव पाटील, गोकुळ संचालक अभिजित तायशेटे, विश्वास राऊत, रवी पाटील, अभिजित पाटील, विलास पाटील, राजाराम निउंगरे, विशाल पाटील, संजय पारकर, संदीप पाटील, दादासो सांगावकर, सरपंच अस्मिता पाटील, उपसरपंच राणी पाटील, काँग्रेस कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्वास पाटील यांनी तर आभार पी जी खेबुडकर यांनी मानलं. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी आकाश पाटील, ठिकपुर्ली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.